Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सातपूरच्या महिंद्रा कंपनीत धाडसी चंदन चोरी. स्कोडा गाडीतून आलेल्या चोरट्यांनी केली Pushpa style chandan chory. नाशिकची मदर इंडस्ट्रीज समजली जाणारी सातपूर MIDCतील महिंद्रा कंपनीत धाडसी चंदन चोरीचा प्रकार उघडकीस आला आहे. Pushpa style chandan chory झाल्या प्रकाराबाबत असे की स्कोडा गाडीतून आलेल्या चंदन चोरांनी सुरक्षा रक्षक असलेल्या अविनाश परदेशी यांना इलेक्ट्रिक कटरचा धाक दाखवून चंदनने झाड कापून 40,000 रुपये किमतीच्या चंदनचा बुंधा चोरून नेल्याचा प्रकार घडला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 5 ऑगस्ट 2024 रोजी फिर्यादी अविनाश परदेशी राहणार पाथर्डी फाटा हे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत रात्रपाळी सुरक्षा रक्षकाची ड्युटी करत होते. पहाटेच्या 4 वाजेच्या दरम्यान स्कोडा गाडी व दुचाकीवरून आलेल्या 3 ते 4 इसम व अंदाजे 30 ते 40 वयोगटातील डोक्याला व चेहऱ्याला रुमाल बांधून आलेल्या इसमांनी कंपनीच्या आत प्रवेश करत संशयितांना परदेशी यांना इलेक्ट्रिक कटरचा धाक दाखवून धमकावत एका ठिकाणी बसवले व त्यांच्या जवळ असलेल्या धारदार शस्त्राने झाडाचा बुंदा कापून पलायन केले. सातपूर पोलीस परिसरातील CCTVद्वारे तपास करत आहे. कंपनीत चोरी झाल्यानं परिसरात खळबळ निर्माण झाली आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, Hindwi Swarajya news, Nashik.